नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामध्ये आपण लेसन नंबर 2 बघतो आहोत आणि हा लेसन नंबर 2 जो आहे हा आहे डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचच्या अंडरचा किंवा आपण चेंज the narration ज्याला म्हणतो त्याच्या अंडरचा आहे. Change the narration of assertive sentences किंवा ज्याला आपण स्टेटमेंट्स देखील म्हणतो. या अगोदर आपण लेसन नंबर 1 मध्ये introduction to direct and indirect speech बघितलं, बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केलेले आहे. आता इथे आपण असर्टिव्ह सेंटेन्सेसचं डायरेक्ट टू इनडायरेक्ट स्पीच करताना कुठल्या पद्धतीनं चेंजेस करायचे आहेत ते आपण इथे बघणार आहोत. त्या अगोदर सुरुवातीला आपण असर्टिव्ह सेंटेन्सेस कशाला म्हणायचं हे समजावून घेऊया. Meaning ऑफ असर्टिव्ह सेंटेन्सेस काय आहे? Assertive sentences are simple statements that assert, declare or state a fact. Assertive sentences काय असतात? सिम्पल स्टेटमेंट्स आहेत जे असर्ट करतात, काहीतरी डिक्लेअर करतात किंवा काहीतरी मेन्शन करतात, कुठली तरी फॅक्ट असते. फॅक्ट म्हणजे सत्य, बरोबर. They do not ask questions, questions नसतात किंवा ऑर्डर्स देत नाहीत, or express emotions like exclamatory sentences. ते कुठलेही क्वेश्चन्स विचारत नाही, कुठलेही ऑर्डर्स त्यामध्ये दिसत नाही, कुठलेही इमोशन्स एक्सप्रेस होत नाही असर्टिव्ह सेंटेन्सेस मध्ये. आता असर्टिव्ह सेंटेन्सचे दोन प्रकार आहेत. एक आहे अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस, दुसरा आहे निगेटिव्ह सेंटेन्सेस. आता अफर्मेटिव्ह म्हणजे काय, ज्याला आपण पॉझिटिव्ह म्हणतो बघा. They declare something positive. Example, she said I love music, positive आहे. Negative, they declare something negative. He said I don't like cricket. आता इथे डायग्राम मध्ये देखील दाखवलं मी. असर्टिव्हचे दोन प्रकार, अफर्मेटिव्ह और पॉझिटिव्ह सेंटेन्सेस, सकारात्मक वाक्य, आणि निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक वाक्य. आता असर्टिव्ह म्हटल्यानंतर एक लक्षात ठेवायचंय की अफर्मेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह सेंटेन्सेसचं डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करायचं ते या व्हिडिओ सेशनमध्ये आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर सुरुवात करूया. Conversion of assertive sentences from direct and indirect speech. Okay, from direct to किंवा डायरेक्ट इन टू, इथे लिहितो बघा, डायरेक्ट इन टू indirect speech मध्ये कसं होतं आपल्याला ते बघायचं आहे. आता इम्पॉर्टंट रूल्स त्या अगोदर आपण बघूया. हे रूल्स आपल्याला फॉलो करायचे एक्झाम्पल्स मध्ये. पहिला रूल काय आहे बघा, The reporting verb said, reporting verb आहे तर said, should be changed into told if it is followed by an object. एक लक्षात घ्या, जर रिपोर्टेड स्पीच मध्ये ऑब्जेक्ट आला असेल तर आपण सेडचं टोल्ड करतो, डायरेक्टचं इनडायरेक्ट स्पीच करताना. सेकंड बघा, if there is no object, कर्म नसेल, the reporting verb said should be left unchanged. Third, reply, इथे रिप्लाय आहे वर, इथे लक्षात घ्या, रिलाय नाही तो रिप्लाय आहे, reply, answer, inform, state may also be used instead of said or told to give the clarity of meaning. म्हणजे आपण सेड किंवा टोल्डच्या ऐवजी हे देखील ऍज पर कॉन्टेक्स्ट, सिच्युएशन नुसार आपण याचा देखील यूज करू शकतो. त्यानंतर आहे बघा number 4, that is used as a conjunction. Its use is optional but usually it is not omitted. Actually आपण याला यूज केलंच पाहिजे प्रत्येक ठिकाणी असं नाही, पण शक्यतो याला डिलीट करत नाही. नंतर बघा नंबर 5, टेन्सेस म्हणजे काळ, प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम, वर्ड्स म्हणजे वेगवेगळे शब्द. Denoting nearness should be changed according to the rules already stated in the previous lesson number 1, introduction to direct and indirect speech. त्यामध्ये चेंज करायचं आहे tenses related, pronouns related, words related, तर ते आपण समोर एक्झाम्पल्स मधनं तुमच्या लक्षात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आता असर्टिव्ह सेंटेन्स, त्यानंतर इम्पॉर्टंट रूल्स काय आहे हे देखील बघितलेलं आहे. आता आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स बघूया. असर्टिव्ह म्हटल्यानंतर सगळ्याच टेन्सेसमध्ये, सबटाईप्समध्ये असर्टिव्ह सेंटेन्सेस येतात. जर तुम्ही टेन्सेस सगळे स्टडी केले असतील, मी जे अपलोड केले ते, तर तुमच्या लक्षात येईल असर्टिव्ह हे सगळ्याच टेन्सेसमध्ये आहे. तर प्रत्येकाचे मी वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे घेतलेले आहेत. सुरुवात करूया बघा आपण एक्झाम्पल्स. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये जर असर्टिव्ह सेंटेन्स असेल तर त्याचा चेंज कसा होतो समजावून घ्या. असर्टिव्हचे दोन प्रकार सांगितले मी, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, म्हणजे अफर्मेटिव्ह ऑर निगेटिव्ह असे दोन याच्यामध्ये आपल्याला येणार आहे. आता इथे काय दिलंय, डायरेक्ट स्पीच काय बघा, direct. She said I read adventurous and thrilling novels. आता परत इथे अनालिसिस काय करायचंय, सगळ्यात अगोदर काय अनालिसिस करायचंय, रिपोर्टिंग वर्ब सेड आलाय बघा. त्यानंतर I read adventurous and thrilling novels, हे कुठले काही युनिव्हर्सल ट्रूथ नाही किंवा सायंटिफिक फॅक्ट नाही, बरोबर आहे. बघा कसं करतोय आपण ते. आणि यामधलं जे तुमचं हे आहे बघा, यातलं रिपोर्टेड स्पीच हा प्रकार आहे बघा याचा, डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या आतला, बरोबर. आता चेंज काय करायचंय? याचा टेन्स कुठला आहे? I read adventurous and thrilling novels, simple present tense आहे. बघा काय काय लक्ष द्यावं लागतं. सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, कुठला? Simple present tense. आता आपल्याला काय करायचंय की याचं चेंज करताना सिंपल प्रेझेंटचा होतो simple past, double inverted comma तर काढायचंच. आता यामध्ये काय आहे? ॲडव्हेंचरस अँड थ्रिलिंग नॉवेल झाला ऑब्जेक्ट असल्यामुळे आपल्याला इथे सेड ठेवायचं आहे. सेड किंवा टोल्ड घेतलं तरी काही हरकत नाही. She said that, conjunction that घ्यायचं असर्टिव्हला कनेक्ट करताना, डायरेक्ट इनडायरेक्ट करताना. She read adventurous and thrilling novels आणि फुल स्टॉप. लक्षात घ्या. आता हे जे आय आहे, इथे सब्जेक्ट काय? शी. त्यामुळे आयचं ही नाही करू शकत आपण. आपल्याला इथे आयचं काय करायचंय? शी करायचंय. बघा चेंजेस काय काय केले बघा. रिपोर्टिंग वर्ब बघितलं, रिपोर्टेड स्पीच बघितलं, त्याचा टेन्स बघितला, त्यानंतर आपल्याला असर्टिव्ह सेंटेन्स आहे, शेवटी फुल स्टॉप आलेला आहे. त्यानंतर इथे काय आपल्याला कनेक्टर म्हणून काय यूज करायचंय? That use करायचंय. या आयचं आपल्याला शी करायचंय आणि याचा सिम्पल पास्ट टेन्स करायचंय. आता तुम्ही म्हणाल सर वर्ड तर दिसतंय इथे, आयचं इथे तुम्ही शी केलंय आणि हे मी बघा हे रीड करताना कसं केलं, I read adventurous and thrilling novels, read म्हटलंय आणि V2 काय होतो? She read. Pronunciation देखील फरक पडतो, रीड, रेड, रीड असं होतो, V1 V2 V3. ते आता या पद्धतीने आपण याचा चेंज केलेला आहे. आता इथे सेकंड बघा, हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, पहिलं positive, second negative. He said I do not like spicy food. यामध्ये रिपोर्टिंग वर्ब कुठलं आहे? सेड, बरोबर. त्यानंतर इथे जे दिलेलं आहे बघा कुठलं, I don't किंवा I do not like spicy food, negative sentence आहे, राईट. आता I do not like spicy food हे काय आहे? जनरल स्टेटमेंट आहे, यामध्ये कुठलं युनिव्हर्सल ट्रूथ नाही किंवा सायंटिफिक फॅक्ट नाही, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता इथे महत्वाचं काय आहे की या सेडचा आपल्याला चेंज करायचा कशात, इथे सेडचं सेड ठेवलंय आपण, याला कनेक्ट केलंय दॅटनं, इथे ही आलंय म्हणून हे जे आय आहे त्याचं आपण ही केलं. सब्जेक्टनुसार प्रोनाऊन मध्ये चेंज, सब्जेक्टनुसार प्रोनाऊन्स मध्ये काय करायचं आहे? चेंज करायचं आहे, ही केलंय. आता सिम्पल कुठला आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, सिम्पल प्रेझेंट. मग do नॉटचं होतं did not, लाईकला लाईक आणि spicy food. So he said that he did not like spicy food. तर याचा असा चेंज होतो. या पद्धतीने आपण बघितलं. असंच अनालिसिस करून अँसर तुम्हाला पटकन काढता येऊ शकतं जर तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केली तर. आता बघा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये जर असर्टिव्ह सेंटेन्स असेल तर काय चेंज होतो.
परत तेच अनालिसिस करायचंय. डायरेक्टचं बघ काय, रिया सेड, बरोबर, reporting verb, I am preparing for the exam. हे झालं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये. आता याला आपल्याला काढायचंय, तर इथे काय करावं लागेल? परत बघा, रिया टोल्ड केलंय, सेडचं टोल्ड, आणि याला कनेक्ट केलंय दॅट न. आता इथे जे आहे रिया जे आहे, Riya she is a girl, Riya मुलीचं नाव आहे, म्हणून या आयच्या ऐवजी आपण इथे केलं शी आणि ॲमचं केलं was preparing for the exam. याचा अर्थ काय हे समजून घ्या की इथे आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा डायरेक्टचा इनडायरेक्ट करताना पास्ट कंटिन्युअस टेन्स करतो. ओके, म्हणजे प्रोनाऊन रिलेटेड बघितलं आपण, रिपोर्टिंग तुमचं जे वर्ब आहे ते ऑब्झर्व केलं, रिपोर्टेड स्पीच ऑब्झर्व केलं, ते युनिव्हर्सल ट्रूथ किंवा ते आहे की नाही ते बघितलं, जनरल स्टेटमेंट आहे त्यामुळे आपण टेन्स मध्ये चेंज केला आहे. नेक्स्ट बघा, डायरेक्ट काय आहे? Arjun said I am not watching TV now. Arjun said I am not watching TV now. Negative sentence आहे, बरोबर. सेड काय झालं इथे? Reporting verb. I am not watching TV now हे काय झालं? निगेटिव्ह सेंटेन्स आहे. कशामध्ये? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये. प्रेझेंट कंटिन्युअसचा पास्ट कंटिन्युअस करायचा आहे, म्हणजे अर्जुन सेड that connector घ्यायचं आहे. He was not watching TV. आता हे अर्जुन एका मुलाचं नाव असल्यामुळे या आयचं आपण इथे काय केलं? ही केलं. म्हणजे Arjun said that he was not watching TV then. आता ह्या नावचं then मध्ये चेंज होतं बघा. या अशा पद्धतीने आपल्याला चेंजेस करायचे. म्हणजे सरळ सरळ असर्टिव्ह मध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असेल ना तर त्याचा पास्ट कंटिन्युअस टेन्स करायचा आहे, जर तुमचं रिपोर्टिंग वर्ब हे पास्ट टेन्स मध्ये असेल तर. पण त्याच्यासमोर आलेलं हे युनिव्हर्सल ट्रूथ नको रिपोर्टेड स्पीच. नेक्स्ट बघूया आपण एक्झाम्पल्स प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा कुठला होतो? तो होतो पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये चेंज. आता डायरेक्ट तिथे काय दिलंय बघा, डायरेक्ट स्पीचचं वाक्य काय? Meera said I have finished my homework. आता मीरा सेड म्हटलं, सेड झालं reporting verb. I have finished my homework यामध्ये हे जे दिलंय हे आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स मधलं वाक्य. त्यानंतर इथे प्रोनाऊन्स आले आय आणि माय. आता हे कुणाला रेफर करतायत? तर या सब्जेक्टलाच रेफर करतायत. मीरा हे मुलीचं नाव आहे, त्यामुळे मीरा जे आहे हे आयचं होईल शी आणि मायचं होईल हर. म्हणजे आयचा इथे चेंज करणे आपल्याला शी आणि मायचा चेंज करणे आपल्याला कसं होईल ते बघा. Meera said that, connector that घेतलंय, conjunction. She had finished her homework, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा काय होतो? Past perfect tense. त्यानंतर बघा डायरेक्ट काय, they said we have not visited Delhi. Said Reporting verb, we have not visited Delhi. हे काय आहे? तर आहे रिपोर्टेड स्पीच. चेंज कसा करायचा आहे याचा आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये वाक्य आहे, याचा पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये घ्यायचं आहे. आता दे हे जे सब्जेक्ट आहे ते वी आलाय, हे यालाच रेफर करत आहे, म्हणजे इथे देखील देच होणार त्याचं. They said that they had not visited Delhi. म्हणजे have नॉटचं व्हिजिटेड जे आहे इथे जे दिलंय प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा पास्ट परफेक्ट टेन्स आपण इथे चेंज केलाय. अशा पद्धतीने एक्झाम्पल बघितलेलं आहे. नेक्स्ट बघूया प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये काय चेंज होतो. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचा होतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. कुठला? Past perfect continuous. बघा कसं होतं तर नंबर 1 एक्झाम्पल आहे, Rohit said I have been working here since 2020. आता यात काय ऑब्झर्व करायचंय? सगळ्यात महत्वाचं रिपोर्टिंग वर्ब सेड आहे. I have been working here एक वर्ड आलाय. Have bin working म्हटल्यानंतर तो झालाय प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, बरोबर. मग इथे आपल्याला काय करायचंय? रोहित टोल्ड that conjunction घेतलं, he had been working there, हिअरचं होतं there, since 2020. या हॅव बीनचं काय केलं इथे आपण हॅवचं रूपांतर केलं हॅड मध्ये, कारण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा चेंज होतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. त्यानंतर सेकंड बघा, she said I have not been sleeping well recently. आता इथे सेड आलाय, I have not been sleeping, negative sentence present perfect continuous tense मध्ये असर्टिव्ह सेंटेन्स आहे. इथे टोल्ड घ्यायचंय आणि have not जे आहे याचं हॅड not करणं आहे, हॅड not म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा past perfect continuous tense. So she told that she had not been sleeping well recently. अशा पद्धतीने चेंज करायचं आहे. नेक्स्ट बघूया आपण सिम्पल पास्ट टेन्स मध्ये जर तुमचं रिपोर्टेड स्पीच आला असेल तर त्याचा आपल्याला पास्ट परफेक्ट टेन्स करायचा आहे. कुठला? He said I bought a car yesterday. He said I bought a car yesterday. आता इथे हे जे आहे सेड आलंय, रिपोर्टिंग वर्ब आहे. I bought a car yesterday, bought म्हटल्यानंतर V2 आलाय, सिम्पल पास्ट मध्ये आहे, त्याचा पास्ट परफेक्ट करायचा. He said I म्हटलंय ना, ही आलाय इकडे म्हणून याला आयचं ही होतं. बघा, he said he had bought a car the previous day. आता येस्टरडेचं होतं the previous day. आता इथे that omit केलंय, it is also correct, आणि दॅट टाकलं तरी हरकत नाही. He said that असं जरी म्हटलं तरी हरकत नाही. तर हे बघितलं आपण सिम्पल पास्ट टेन्सचा कसा चेंज करायचा आहे. त्यानंतर बघा She said I did not meet him last week. Okay, I म्हटल्यानंतर इथे बघा सेड काय झालंय, परत रिपोर्टिंग वर्ब I हे रेफर करतंय शीला, लास्ट वीक म्हटलंय, इथे आलाय परत him, I did not meet him, हिमचं हिमच राहणार आहे खाली बघा, आणि हा आहे simple past tense. She said that she had not met him the previous week. Last week म्हणजे काय, the previous week होतं त्याचं, तर असा चेंज करायचा आहे. त्यानंतर बघूया आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स कुठल्या पद्धतीनं आपल्याला बघायचं आहे. पास्ट कंटिन्युअस टेन्सचा काय होतो, तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होतो. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये चेंज होतो डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना. इथे बघा एक्झाम्पल काय दिलंय, Anjali said I was reading a novel then. Okay, was reading आलंय, पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे, बरोबर. अंजली सेड, I इथे जर अंजलीला रेफर करत आहे आय इथे, बरोबर, म्हणून इकडे शी करावं लागणार आहे. काय केलंय बघा, अंजली सेड that, joining कशाने केलंय, कंजंक्शन कशाने केलंय, आपण जॉईन कशाने केलंय याला, तर दॅट ना कंजंक्शन असर्टिव्ह सेंटेन्स असल्यामुळे. Anjali said that she had been reading a novel then. त्यानंतर इथे दिलंय he said I was not sleeping when you came. आता he said, sed काय झालंय, रिपोर्टिंग वर्ब आहे पास्ट मध्ये. आय, आता he said म्हटल्यानंतर हीच I refer करतं हिला, was not sleeping well when you came, बरोबर. आता इथे काय आहे, सो he said, इथे काय केलंय, थांबा याला डबल झालं इथे, he told that घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. इथे he told that he had not been sleeping when I had come. आता इथे दोन पद्धतीचे यात चेंज करावं लागतं. You came झालं सिम्पल पास्ट, इथे करायचं आहे त्याचा पास्ट परफेक्ट. आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन आता या स्लाइडवर ते कशावर ते, I was not sleeping so he had not been sleeping, असा चेंज इथे करायचा आहे. नेक्स्ट बघूया आपण पास्ट परफेक्ट टेन्सचं काय होतं. पास्ट परफेक्ट टेन्स तर बघा काय आहे, They said we had already reached the station. They said we had already reached the station. यामध्ये रिपोर्टिंग वर्ब सेड आणि याच्यामध्ये कुठलाही चेंज होत नाही, फक्त प्रोनाउन वगैरे मध्ये चेंज होणार आहे. टेन्स जसाच्या तसा राहतो, अनचेंज राहतो टेन्स, डायरेक्ट इनडायरेक्ट करताना. They said किंवा they told याला म्हणा, they said that इथे घेतलेलं नाही चालेल, काही अडचण नाही. They said or they told that they had already reached the station. आता इथे बघा, she said I had not finished my lunch, negative आहे.
म्हणजेच इथे शी आणि आय हे रेफर करतं एकमेकांना. So she said that she had not finished her lunch. आता मायचं इथे काय झालं? इथे हर झालंय. तर आपण पास्ट परफेक्ट टेन्स जो आहे हे ते बघितलं. इथे बाकीचे चेंजेस करायचे, प्रोनाऊन रिलेटेड चेंजेस करायचे, कंजंक्शन यूज करायचंय, परंतु टेन्स चेंज नाही करायचंय आपल्याला. पास्ट परफेक्टचा पास्ट परफेक्टच राहतो. त्यानंतर बघा, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स देखील अनचेंज राहतो इनडायरेक्ट स्पीचमध्ये. डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना अनचेंज्ड, बाकीचे चेंजेस तेवढे करायचे. बघा, Rahul said I had been playing cricket for 2 hours. तर इथे बघा, राहुल सेड I, I म्हणजे राहुल झालाय. क्रिकेट फॉर 2 आवर्स हे कुठला टेन्स आहे? Past perfect continuous tense, had been playing. आता Rahul said that he had been playing cricket for 2 hours. बाकी जसंच्या तसं ठेवलं, फक्त आयचा चेंज इथे ही केला आणि इथे दॅट आपण कंजंक्शन घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, डायरेक्टचं नेक्स्ट काय आहे? निगेटिव्ह सेंटेन्स आहे. पहिलं पॉझिटिव्ह, दुसरं negative. She said I had not been working in that office for long. आता इथे हे जे आय आहे बघा, हे रेफर करतं शीला, म्हणून आपल्याला तसंच्या तसं त्याचं आयचं शी करायचंय. She said that, conjunction that घेतलं, she had not been working in that office for long. अशा पद्धतीने आपण इथे बघितलेलं आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कसा चेंज करायचा आहे. फक्त प्रोनाऊन्स आणि बाकीचे वर्ड चेंज होतील, पण त्याचा जो रिपोर्टेड स्पीचचा टेन्स आहे तो अनचेंज्ड राहतो. आता सिम्पल फ्युचर टेन्स सरळ आहे, विलचं वूड करायचंय, शॉलचं शुड करायचं आणि कनेक्ट. आता हे जे आहे बघा, आणि बाकीचे चेंजेस करायचे. इथे काय दिलंय तुम्हाला परत? सेड काय झालं इथे? रिपोर्टिंग. आणि हे जे आहे I will travel to Goa tomorrow, यामध्ये विल आलं, विलचं करायचंय वुड. काय करायचंय? वुड. आणि आय जे आहे शीच दिसतं इथे रेफरन्स, त्यामुळे ते घ्यायचं आणि टुमॉरोचं करायचंय the next day आणि कंजंक्शन घ्यायचंय that. She said that she would travel to Goa the next day. नंतर बघा, he said I will not attend the party. He said I will not attend the party. हे आय जे आहे रेफर करतं याला, विलचं करायचं वुड, नॉटचं नॉटच राहणार आहे समोर, म्हणजे he said that he would not attend the party. एवढा सिम्पल चेंज आहे, फक्त प्रॅक्टिस करायची आणि अनालिसिस करायचं आहे. महत्वाचं काय? अनालिसिस, काय चेंज करायचं आहे. त्यानंतर बघा काय दिलंय.
Examples फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये विलचं जे आहे किंवा शॉलचं जे आहे, विलचं वुड, शॉलचं should. Ramesh said, "I will be working in the office at 10 AM." आता इथे आय करतोय रमेशला रेफर, हे विलचं होईल वुड, बरोबर? आणि बाकीचं ऍज it is राहणार. आता इथे चेंज कसा होतो बघा. Ramesh said that, conjunction that, he would be working in the office at 10 AM. Second बघा, she said, "I will not be staying here during holidays." आता आय करते रेफर परत शीला, सब्जेक्टला. She said that, that conjunction, she would not be staying there, हिअरचं केलं there, during holidays. Next बघायचं आहे फ्युचर परफेक्ट टेन्स. सगळ्या टेन्सेसचे मी एक्झाम्पल्स घेतले, म्हणजे तुम्हाला कुठलंही टेन्शन नको. सगळ्या टेन्सेस मधले असर्टिव्ह सेंटेन्सेस घेतले, एक पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह. आता बघा, डायरेक्ट काय दिलंय? He said, "I will have completed my project by Monday." आता इथं माय आलं, इथे आय आलं, हे रेफर करतं हिला, बरोबर? विलचं करायचंय वुड आणि आयचं करायचं he. He said that he would have completed his project by Monday. नंतर she said, "I will not have finished the painting by evening." आता हे परत आय करतं रेफर याला. सेड आलाय तुमचं रिपोर्टिंग वर्ब जे आहे पास्टमध्ये, विलचं होणार आहे वुड, बरोबर? कसं होतंय बघा. She said that she would not have finished the painting by evening. Next बघूया आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. त्याच पद्धतीनं आहे बघा. They said we will have been living in Pune for 5 years by 2026. आता we refer करतं देला, विलचं करायचंय वुड, बरोबर? वीचं करायचंय दे आणि बाकीचं तसंच्या तसं तुम्हाला चेंज करायचंय. They said that they would have been living in Pune for 5 years by 2026. Next, he said, "I will not have been working here for long." परत आय इकडे हिला रेफर करतोय, विलचं होतंय वुड, इथं आयचं होतं ही, इथे कंजंक्शन घ्यायचंय that. He said that he would not have been working there, हिअरचं होतं there, for long. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितले. आता इथे काही टिपिकल एक्झाम्पल्स मी घेतले, दोनच आहेत, बघा काय कसं दिलंय. The old woman said, "My son, I live for you, but it doesn't mean that you can treat me as you like." आता कुठला कुठला टेन्स आला आणि काय काय आलंय तुम्हाला इथे बघायचंय. The old woman said, reporting verb said, my son मुलाला म्हणते, I live for you हे एक वाक्य आहे.
Simple present tense, but it doesn't mean, it doesn't mean झालं काय? सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये negative, that you can treat. इथे you can म्हणजे काय आलंय? मोडल ऑक्झिलरी यूज केलाय मी. As you like, as you लाईकचं काय होतंय? You like म्हटल्यानंतर परत सिम्पल प्रेझेंट टेन्स. महत्वाचे म्हणजे या सगळ्याच वाक्यांमध्ये आपल्याला टेन्स चेंज करायचं. महत्वाचं, माय सन म्हणजे इथे हे जे आहे बघा, I live for you, I refer करतो the old वुमनला, ओके. आणि हे जे यू आणि हे जे यू आहे करतंय मुलाला रेफर, लक्षात. आणि हे जे मी आहे हे देखील करतंय the old वुमनला रेफर. तो वाक्य कसा चेंज होतोय बघा, मी हायलाइट इथे बोल्ड केलंय बघा, जे चेंजेस केले. The old woman told her son, my son, her son, that she lived for him. Simple प्रेझेंटचा simple past, but it did not mean, simple present निगेटिव्हचा did डझनचा did not mean that. इथे यूचं झालं ही, कारण मुलगा आहे. He could, कॅनचं could, treat हर, इथे मीचं हर, यूचं झालं he, he like. The old woman told her son that she lived for him, but it did not mean that he could treat her as he liked. तसंच सेकंड बघा example. When Munish approached his boss, he said, I shall take no action against you if you apologize for your misbehavior. आता यामध्ये काय आहे? तो कुणाला, when Munish approach कुणाला? His boss. आता हिज करतय रेफर मुनीशला आणि he said काय म्हटलंय? बॉस म्हटलंय, I shall take no action against you. आता I shall म्हटलंय, आय म्हणजेच कोण? बॉस आला. Take no action, I shall take म्हणजे काय झालं? सिम्पल फ्युचर टेन्स मधलं वाक्य आहे. If you, आता हे यू जे आहे इथलं यू आणि हे यू मुनीश जो आहे त्याला रेफर करत आहे. Apologize for your misbehaviour, apologize for, आता हे सिम्पल प्रेझेंट आहे, इथं सिम्पल फ्युचर, इथे simple present. For your misbehaviour, your म्हणजे काय? मुनीश. हे सगळं आपल्याला इथे काय करायचंय बघायचंय की कुठलं कशाला यूज करायचंय. म्हणून when Munish approach his boss, he म्हणजेच कोण? The boss, told him म्हणजे Munish, that he would, will शालचं should करा किंवा इथे वुड केलंय. So take no action against him, हे यूचं काय अगेन्स्ट, इथे बघा यूचं हिम केलं. If he apologized, simple present टेन्सचं काय करायचंय? Simple past. For his, your म्हणजेच काय? His is Munish behaviour. असे एक्झाम्पल्स तुम्हाला हे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये येणार आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण असर्टिव्ह सेंटेन्सेसचं डायरेक्ट असेल तर इनडायरेक्ट कसं करायचं, कसे चेंजेस करायचे हे आपण इथे डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे. So thank you for attending this session.